जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Welcome back to our channel. आणि आज आहे संडे फंडे आणि वाजलेले आहेत 11:30 आणि आम्ही <laughs> आणि घरात 11:30 वाजले आणि आंघोळ नाही केले कारण की हेअरकटला जायचं आहे, लेट उठलोय.
अशा मॉडेलमध्ये आहे का रे तू कपड्यांमध्ये?
आणि नानूची आताच हे चालू झाली, नानूची हेअरकट करायची आहे पहिले, नंतर मग माझ्या हेअरकटला जायचं आहे. आणि
बरं शूली माझी, बरं माझी शूली.
और इसको देखो,
मला पण काहीतरी करायचंय, मला पण करायचं काहीतरी.
नानाला नाना बोलते सुली सुली म्हणजे सॉरी. बसून मांडे मोडून बसून पाया पडली. आणि आजच्या ब्रेकफास्टमध्ये दादाला दिले कांदे पोहे म्हणून मी खाणार नाही, कांदे पोहे म्हणून मी खाणार नाही, नानूला द्या ते कांदे पोहे, नानूला द्या ते कांदे पोहे. बा मोठ्या बाबांनी कांदे पोहे नाही खाल्ले, सांग खा मोठे बाबा. खाल्ले की जाते.
तू येते माझ्यासोबत? येते.
विचारतात व्लॉग का नाही येतात, व्लॉग का नाही येतात, तर एवढं सगळं बिझी शेड्यूल झालंय की काय विचारू नका. पण मी प्रयत्न करत असतो की, पण मी विचार करतो की थोडं थोडं शूट करायचं आणि टाकायचं. Let's see किती जमतंय आणि काय ते करतोय प्रयत्न. येतील येतील तुमच्यापर्यंत सगळे ब्लॉग पण येतील. थोडासा स्केड्यूल टाईट असल्यामुळे. हे बघा हे बघा हे बघा, जिडाडा पिडाडा आली. ए ए असे नाही करायचे चेष्टा. हे बघा, हे बघा, किती एक्सायटेड आहे.
अरे मंकी आहे का तू?
कुठं चढली आहे बघ.
7 वाजता उठतो माझ्या नानडा.
जोरात आवाज दे दिदा, दिदा दिदा, जोरात आवाज दे, जोरात आवाज दे, बाबाला आवाज नाही जात आहे. ही बघा, दे तू पण दे, ती बघ आवाज देते. मोठे बाबा, ओ, मोठे बाबा, बाय बाय करा, बाय बाय करा मोठे बाबा ना.
मंकी आहे का तू?
नुसती सीट वर चढते.
नको ना. सोनू मोनू पडली असती.
काय कोण पडली असती चेतना? परत एकदा
असं.
बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय.
हा मोठ्या जिजाला घेतलंय ना.
सो ह्यावेळेस आडवा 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 आडवाच कर. सो ह्यावेळेस मी माझी हेअरकट करायला माझा जुना हेअर ड्रेसर तुषारकडे आलो आणि त्यांनी नवीन त्याचं सलून ओपन केले आणि त्याच्या सलूनमध्ये सगळ्या काही सर्व्हिसेस तुम्हाला इकडे प्रोव्हाइड केल्या जातील. हे छान असं त्याने एक छोटंसं व्हेंचर, स्वतःचं एक नवीन व्हेंचर चालू केलं आहे. त्याच्याबद्दल तुषारला पहिले, कुठे गेला, कॉंग्रॅच्युलेशन्स पहिले तुला तर. आणि हे पिल्लेज हॉस्टेल आणि CKT college खांदा कॉलनीच्या बाजूला आहे ना? सो तुम्ही पण जर पनवेल एरियात राहत असाल तर तुषारकडे या, कारण की मला हा समाधान, मी शूट करण्याचं कारण असं की मला हा समाधान दुसरीकडे केस कापल्यानंतर मिळत नाही, तो तुषारकडे मिळतो, म्हणून मी हा शूट केलाय प्रॉपर, नाही तर मी केला नसता तुषार, समजलं ना? येस. आणि हे the dream house म्हणून त्याचं एक नवीन व्हेंचर आहे. सर्व्हिसेस काय, जेंट्स लेडीज दोन्ही पण युनिसेक्स. वर वर कंपार्टमेंट वेगळं केलंय त्यांनी त्याच्यासाठी, फेशियल वेशियल सगळ्या गोष्टींसाठी आणि इकडे मेन्ससाठी. Let's go. आणि ट्रॅजेडी अशी झाली आहे की दुपारी आम्ही जेवलो महाराष्ट्र लंच होमला आणि मी ऑफिसला गेलो, यांना सोडलं, ऑफिसला गेलो, ऑफिसचं काम आवरून आलो आणि सगळे फॅमिली परत महाराष्ट्र लंच होमलाच जेवायला. मी म्हटलं तुम्ही या, मी डायरेक्ट परतच येतो. तसं मी आता जस्ट निघालो, वाजलेत 9:30 आणि थांबलेत सगळी पब्लिक आमची तिथं थांबली आहे. कधीपासून फोन करतायत का, तर चेतनाचा बड्डे उद्या म्हणून आज पार्टी. हे काय मला कळालंच नाही काय नियम आहे.
सो उद्या आहे वहिनीचा बर्थडे आणि बर्थडेच्या निमित्ताने हे आम्हाला, आम्ही सकाळी लंच तर करून गेलो, परत आम्हाला घेऊन आले आहेत महाराष्ट्र लंच. आणि इथे आहे प्रिन्सेस आणि प्रिन्सेसची आई.
दोघी क्यूट क्यूट आपण तिथे काढू. सो वहिनीचा बर्थडे उद्या आहे, पण उद्या आहे देव दिवाळी. सो देव दिवाळीच्या वेळेस व्हेज खातात म्हणून आज आम्ही आलेलो आहे प्री बर्थडे सेलिब्रेट करायला. अभि ऑन the way आहे. दुपारीच आम्ही महाराष्ट्र लंच होमला आलेलो, पण जसं दादाला कळत, दादा बोलतो चला इथेच. त्यांनी 2-3 ऑप्शन्स ठेवलेले, बार्बिक्यू नेशन्स पण ठेवलेलं, पण बार्बिक्यू नेशनला एवढं गेल्यावर खाणं होत नाही. सो we thought की इथेच येऊया फिश खायला.
चालत चालत तिथे चल. फिर फिर गोल गोल. काय काढले नसते आपण फोटो.
तर आमचे मोठे बाबा आमची वाट बघत आम्ही फोटो काढत बसलो, थकले ते गेले पुढे. चलो चलो चला, इना मीना कसं दिदानी ड्रेस छान ठेवलाय.
चला. सावकाश सावकाश.
चला. सो आमच्या बर्थडे गर्लनी आणि छोटू छोटू पोरीनी क्यूट क्यूट ड्रेसेस घातले. कुठे आलो आपण? आईचं बर्थडे सेलिब्रेट करायला का दिदा? हा चला, मस्त लाइटिंग केली आहे ना.
आताच फोटो काढून घेऊ चल, नंतर आपल्याकडे फोटो.
चल मग तो येईपर्यंत.
बाबा कुठे काढणार तू?
चला
<laughs>
झाला का तुमचा?
तिथेच काढायला लागणार.
बाबाचा ह्याच ड्रेस कोड छान दिसतो.
मग बाबांनी मला विचारलं मी ब्लॅक घालू का, बोललेली व्हाईट घाला.
<laughs>
माझं काय म्हणणं आहे फाल्गुनी, रील्स काढून घे.
काढू दे रे, काढू दे. बर्थडे ना आज, नाही नाही बोलू शकत. आज बर्थडे गर्लच ऐकायला लागेल.
आज थोडी ना
<laughs> सो बर्थडे ट्वेल करायचे आपल्याला, असं फिरायचे. घुमी फिर, घुमी फिर, घुमी. अरे वा, कोण आलं? बापरे.
पडेल पडेल फाल्गुनी, खाली पडेल, खाली पडेल.
चाचू सकाळपासून एकाच कपडे.
गॉगल आणला का?
ए
सो दुपारी आलेलो तेव्हा बोंबील नव्हते खाल्ले, पण हे प्रॉन्स पापड मॅन्डेटरी आहेत आम्हाला सगळ्यांना. आळणी खायची इच्छा झालेली म्हणून आज आळणी मागवलाय आणि चिकन थाळी. पॉम्फ्रेटचं झालेलं आहे, आता संपलेलं आहे कारभार आहे बघा. आणि या पोरींनी आम्हाला आणि त्या पोरींनी आणि ह्या पोरींनी तिसऱ्या खायला घेतलं एकटीने बघा. मग कोणाच्या आहेत?
माझ्या
तुझ्या ताटात दुसऱ्याच्या. काय खोटं बोलायचं. आज चोर पकडा गया है. डान्स बघ, डान्स बघ, नवीन डान्स आहे. हे तिथे नाही जायचं. ए बघू डान्स, डान्स दाखव कसा. हा कसा दाखव.
तो छान असा डिनर झालेला आहे आणि थोडं थोडं खाल्लेलं आहे, थोडंच थोडंच खाल्लेलं आहे. लागली आहे ना? बाय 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 करा, बाय बाय करा नानू सगळ्यांना. कुकू काय खात आहे? केक पाहिजे तुला? हा, आईस्क्रीम पाहिजे, केक नको आहे? हा, येस. नेहमीप्रमाणे रात्री 12 वाजताची तयारी आमची थोडीशी लेट झाली आहे, 12:15 वाजलेत.
इकडे इकडे इकडे.
तेच ना, तू सकाळी जर केलं तरी काय मग.
ॲज युजुअल, ॲज युजुअल. हे बघा यांचा, आमचं बघा हाईट जास्त असल्याचा हा.
नको नको दिदा, नाही दिदा.
हे नानू, नानू कर कसं, खाली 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 उतरून, खाली उतरून, खाली उतरून कर ना एकदा,
शोधते. पण याला काय करते? पटकन पटकन चला चला.
खाली उतरून, खाली उतरून.
नको ना काढू ते तिथेच वर.
ए कोणाचा बर्थडे? ए मला पहिले सांगा दोघांनी पण, कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे? आणि ए कोणाचा बर्थडे? तुला येतं का वाचता? बघू, वाच परत, वाच परत, वाच परत, वाच काय लिहिलंय? कोणाचा बर्थडे?
थांब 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 दिदा थांब
ब्लूबेरी.
याच काय? थांबा थांबा थांबा, कापून टाका, थांबा.
थांब.
बघ.
वाव. हा?
सुंदर सुंदर.
आईस्क्रीम केक आहे ना?
ए थांब थांब थांब,
दिदा.
ए इकडे बघा.
दिदा दिदा.
हे आरशी मामाने फोन केला का?
बघ हा केलेला.
मग Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ना, happy birthday to you.
अगं आमचं तोंड.
And what is any life if not the pursuit of a dream? The dream of peace, the dream of achievement, the dream of hearing someone say these words when they really, truly mean them.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.